मागील काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि केंद्रीय निवडणूक आयोगावरती वोट चोरीचा आरोप केला होता, ज्यामुळे देशभराचं राजकारण ढवळून निघालं. राहुल गांधी म्हणाले होते की निवडणूक आयोग भाजपसाठी काम करत आहे आणि त्यानंतर निवडणूक आयोगानेही पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींचे सर्व आरोप फेटाळून लावले. आयोगाने यावेळी राहुल गांधींना इशारा दिला की मतचोरी सारख्या चुकीच्या शब्दाचा वापर करणं हे भारतीय संविधानाचा अपमान आहे. त्यामुळे राहुल गांधींनी मतचोरीच्या आरोपांबाबत सात दिवसांमध्ये शपथपत्र सादर करावं किंवा देशाची माफी मागावी, हे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी म्हटलं. आता या पत्रकार परिषदेनंतर, निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर राहुल गांधींनी थेट निवडणूक आयोगाच्या तीनही आयुक्तांना आता मोठा इशारा दिलाय. त्यांनी तीनही आयुक्तांना आपलं काम नीट करण्याचा सल्ला दिलाय, अन्यथा सत्तांतर झालं तर कडक कारवाई करू असं देखील म्हटलंय. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत विरोधक कसे आक्रमक झालेत, त्यांनी एक महाभियोग नावाचा एक कायदेशीर कारवाई करण्याचा जो इशारा दिलाय, जो संसदेमधून एक प्रक्रिया घडते ती ती प्रक्रिया काय आहे, याबाबत काय बैठक झालेली आहे ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सीसीटीव्ही फुटेजवरून देखील एक राजकारण जे आहे ते सुरू झालेलं आहे. संपूर्ण प्रकरण या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतरचं आणि विरोधकांची भूमिका या संपूर्ण प्रकरणावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय आहे हे जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर बिहारमधील मतदार अधिकार यात्रेदरम्यान राहुल गांधी नेमकं काय म्हणाले ते मी आधी तुम्हाला सांगतो. निवडणूक आयुक्तांनी एक गोष्ट नीट लक्षात ठेवावी, जर तुम्ही तुमचं काम केलं नाही तर तुमच्यावर कडक कारवाई केली जाईल. आता मोदींचं सरकार आहे ते ठीक आहे, पण कधी ना कधी एक दिवस बिहार आणि दिल्लीत इंडिया आघाडीचं सरकार येईल, तेव्हा आम्ही तुम्हाला बघून घेऊ, असा इशारा त्यांनी यावेळी निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना दिला. म्हणजे ज्या दिवशी सत्तांतर होईल त्या तेव्हा कारवाई होईल असं त्यांचं म्हणणं होतं. आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर इंडिया आघाडी पुन्हा एकदा मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध एकवटले. राहुल गांधींच्या वोट चोरीच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेतले आणि या पत्रकार परिषदेतून आरोपांची उत्तर देण्याऐवजी निवडणूक आयुक्तांनी विरोधी पक्षांनाच आता टार्गेट केल्याचं देखील म्हटलं जात आहे. राहुल गांधींनी देखील थेट मोदी शहांसह निवडणूक आयुक्तांना आव्हान दिलंय. विरोधकांनी आक्रमक होत थेट मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग आणण्याचे संकेत दिले. आता हे महाभियोग काय असतं ते मी तुम्हाला पुढे सांगतो.
आणि विषय एवढाच नाहीये, तर मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग आणण्याची रणनीती ठरवण्यासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंच्या नेतृत्वात इंडिया आघाडीची बैठक देखील झाली आहे. तुम्हाला नक्कीच प्रश्न असेल, मी महाभियोग म्हणजे नक्की काय असतं, काय म्हणतोय, हा हा प्रकार काय आहे, त्यातून काय कारवाई होऊ शकते निवडणूक आयुक्तांवरती आणि या आयुक्तांविरोधात महाभियोग आणण्यासाठी काय काय प्रक्रिया करावी लागेल, हे सगळं आपण आता जाणून घेऊया. महाभियोगाचा प्रस्ताव मांडण्यासाठी लोकसभेत शंभर तर राज्यसभेत पन्नास खासदारांचा पाठिंबा आवश्यक असतो. हा प्रस्ताव पीठासीन अधिकाऱ्यांनी स्वीकारल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि कायदा तज्ज्ञांची तीन सदस्यीय समिती आरोपांची चौकशी करून अहवाल सादर करते. आता प्रस्ताव तर मांडला, पण सदर प्रस्ताव मंजूर करण्यासाठी लोकसभेत तीनशे बासष्ट तर राज्यसभेत एकशे चौसष्ट खासदारांचा पाठिंबा देखील असणं गरजेचं आहे. दोन्ही सभागृहात महाभियोग प्रस्ताव मंजूर झाल्यानंतरच राष्ट्रपतींच्या सहीनंतर मुख्य निवडणूक आयुक्तांना हटवलं जातं. आता ज्याप्रमाणे लोकसभेत एन डी ए आणि मोदी सरकारचं बळ आहे, त्यानुसार प्रस्ताव मंजूर होईल का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर प्रस्ताव मंजूर झाला नाही तर विरोधक मोदी सरकारला एक टार्गेट करू शकतं की आयोगाला सरकार पाठीशी घालतंय आणि असे आरोप देखील होऊ शकतात असं देखील म्हटलं जातं. महत्त्वाचं म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्तांनी आपले पद आणि आयोगावरचा लोकांचा विश्वास कायम राखण्यासाठी राजकीय भूमिका न घेता अराजकीय राहणं गरजेचं आहे. मात्र यावेळी वोट चोरीचा मुद्दा चांगलाच तापलाय आणि निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवरती देखील प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे विरोधकांनी मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोगाचा प्रस्ताव जो आहे तो आणण्याचा एक निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. आणि जर असं झालं तर देशा देशाच्या इतिहासातला हा काळा अध्याय असेल असं देखील काही राजकीय विश्लेषक म्हणतात. आता आणखी एक मुद्दा यामध्ये, तो म्हणजे निवडणुकीचं सीसीटीव्ही फुटेज. हे फुटेज राहुल गांधी यांनी मागितलंय निवडणूक आयोगाकडे. मात्र निवडणुकीचं सीसीटीव्ही फुटेज दिल्याने मतदारांचा खासगीपणा धोक्यात येईल असा दावा निवडणूक आयोगाने केलाय. आयोग याबाबत असंही म्हणतोय की सुप्रीम कोर्टाने दोन हजार एकोणीस मध्ये म्हटलंय की मतदारांची प्रायव्हसी महत्वाची आहे. आम्ही काही दिवसांपूर्वी पाहिलंय की अनेक मतदारांचे फोटो आणि त्यांची परवानगी न घेता ते सगळे माध्यमांसमोर आणले गेले, त्यांच्या फोटोचा वापर केला गेलाय.
अशा परिस्थितीत आपल्या आई, बहीण, मुलींचे सीसीटीव्ही फुटेज निवडणूक आयोग देऊ शकत नाही. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज दिल्यास खरंच मतदारांची प्रायव्हसी धोक्यात येते का? आता हा प्रश्न जो निवडणूक आयोगाने उत्तर दिलाय त्यामुळे निर्माण झालाय. निवडणूक आयोग म्हणतं फुटेजमध्ये आई, बहिणी आणि महिला असल्याने हे फुटेज देता येणार नाही. मग आता यावरून विरोधक प्रश्न उचलतायत, जर मतदार यादीचा स्कॅम जर कुणी केला असेल तरी तुम्ही याची चौकशी करण्यासाठी काहीच करणार नाहीये का? राहुल गांधी तर म्हणतायत कोणताही पुरावा शिल्लक राहू नये म्हणून आयोग आम्हाला सीसीटीव्ही फुटेज देत नाहीये. एक यूट्यूब चॅनलवरती अशी देखील माहिती समोर येत होती, म्हणजे न्यूज चॅनलच होतं यूट्यूबचं, देशभक्तमधून सांगितलं गेलं की हे जे फुटेज आहे ते काही वेळानंतर स्क्रॅप करू असं देखील त्यामध्ये म्हटलं गेलं होतं. त्यामुळे आता जे माध्यमे आहेत त्यामधून देखील या संपूर्ण प्रक्रियेवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता याबाबत कायदा काय सांगतो या संदर्भात बोलताना कायदेतज्ञ असीम सरोदे यांनी म्हटलंय की निवडणूक आयोगाचं म्हणणं मुळात चुकीचं आहे. त्यांना सांगण्यात आलंय आणि तसं ते बोलतायत. कायद्याच्या दृष्टीने बघितलं तर कोणतीही कागदपत्र जी संरक्षण, सैन्याच्या आणि एकंदरीत देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची आहे ती वगळता सर्व माहिती दिली जाऊ शकते. पुढे त्यांनी असं देखील सांगितलं की पूर्वी या कायद्यात कागदपत्र शब्दांची व्याख्या वेगळी दिली होती, मात्र नंतर ती बदलण्यात आली. त्यात इलेक्ट्रॉनिक डेटाचाही समावेश करण्यात आला आणि हे बदल मोदी सरकार सत्तेत येण्याच्या आधी झाले. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज हे इलेक्ट्रॉनिक स्वरूपाचं डॉक्युमेंट आहे आणि ते दिलं पाहिजे, याचं निवडणूक आयोगावरती कायदेशीर बंधन देखील आहे असं सरोदे म्हणतात. आता हा मुद्दा काही दिवसांमध्ये अजून तापणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.